हाय हॅलो नमस्ते, आपण पाहूया लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये काय घडतं ते आपण पाहूया. शकुंतलाताई पिंकीनं सांगत असते, या घरच्यांशी माझं नातं म्हणजे यांची नात अन्वी, ती माझ्या पोरग्याच्या गळ्यात घातलीत आणि तिच्याशी लग्न केलेत. आता मला ह्यांच्याशी खूप राग आहे. रत्नपारखेला एकदा ना एकदा तरी चांगला धडा शिकवायचाच आहे. पिंकी विचारू लागते, बरं मग त्या मधूचं काय बरं? शकुंतलाताई सांगू लागतात, त्या मधूची माझी ओळख म्हणजे मी या घरामध्ये काय चालतं आणि काय नाही ते फक्त जाणून घेण्यासाठी तिची ओळख करून घेतली आहे, म्हणून मी तिच्याशी इतकं बोलत असते, बाकी काय नाही हो त्याच्याबद्दल. पिंकी विचार करू लागते, शकुंतलाताई व मधू हे दोघेही पार्टनर असू शकत नाहीत. मग आता यांच्या पार्टनर कोण आहेत, मधूची पार्टनर कोण आहे, ती अशी विचार करू लागते. पुढे आपण पाहतो रुक्मिणी डायनिंग टेबलवर सर्व भांडी तसेच पडलेले पाहते. तिथे ती रेश्माला बोलावून घेते व तिला ओरडू लागते, म्हणू लागते, अरे काय हे सर्व, हे कोण उचलणार आता, हे सर्व आम्ही करायचे का? रेश्मा म्हणते, मी आज खूप काम केले आहेत आणि मी खूप दमलेले आहे, माझं पायसुद्धा दुखत आहे. त्या पिंकीने माझ्याकडून खूप काम करून घेतलं आहे आणि प्लीज आजचं हे जेवढं काम आहे ते मधूला करायला सांगता का तुम्ही? तसे बोलताच रुक्मिणी रेश्माला ओरडू लागते, घरातील सर्व काम तीच करते आणि तुम्ही काय काय आहात मग, काय काम करता तुम्ही घरामध्ये? इथे तुम्ही सून आहात, एवढं तुम्हाला काम जमत नाही का? हे सर्व काम मी एकटी करत होते आधी. आणि हे बघ, जोपर्यंत तू या घरची सून होतीस तोपर्यंत मी सर्व तुझं बोलणं ऐकून घेत होतो, पण आता अजिबात नाही. आता ऋषभचं पण तुझं काही नातं नाही, या घरच्या सोबत तुझं काहीच नातं नाही, त्यामुळे तू आता सर्व कामं तूच करायचीस. आणि तू मधुराणीबद्दल बोलत होतीस ना, ती तर फार गुणाची आहे, सर्व कामं करते आणि या घराशी तिचं काहीच नातं नसताना ती सर्वांचं ऐकते, कामं करते. अशा रुक्मिणीताई रेश्माला ओरडत असतात. हे सर्व पिंकी पाहत असते व ती विचार करू लागते, रुक्मिणीताई तर मधूमध्ये सामील नसतील ना, मधूची पार्टनर हिनी तर नसतील ना, ह्या दोघांनी काहीतरी प्लॅन केला असतील की काय, अशी विचार करू लागते. इकडे आपण पाहतो ऋषभ राघवला फोन करतो व तो त्याला म्हणू लागतो, अरे मी इथे आलो होतो गडचिरोलीला, इथे सर्वांना विचारलं, तपासणी केली, पण कृष्णा व त्यांची गोदामावशी इथे कोणालाही ओळखत नाहीत आणि तसे इथे त्यांनी कोणीही पाहिलेलं सुद्धा नाहीत, मग ते कसे काय बरं बोलले असेल? राघवला आता प्रश्न पडतं की कृष्णा ही खरं बोलली होती की खोटं, गोदामावशी मला जी स्टोरी सांगितली होती ती खरं की खोटं? आता राघवला प्रश्न पडतो. राघव ऋषभला म्हणू लागतो, हे बघ आता मी जोवर तुला काय सांगत नाही तोवर तू काहीच करू नकोस. तसे बोलून तो फोन ठेवतो. आता तो मनातल्या मनात एकट्यालाच बोलू लागतो.
गडचिरोलीमध्ये कृष्णाला कोणीच ओळखत नाही, गोदा मावशीला ओळखत नाहीत, मग कृष्णाच सिंधू असेल ना? आणि ती जर सिंधू असेल तर या घरामध्ये कृष्णा म्हणून म्हणून का आली होती बरं? अशा अनेक प्रश्न राघवला पडतात. हे सर्व बोलणं पिंकी ऐकत असते. नंतरून राघव बोलू लागतो, हे पहा सिंधू, तुम्ही जे काही करत आहात, कशासाठी करत आहात ते मला माहीत नाही. इथे घरामध्ये कृष्णा असताना जर ती सिंधू असली, पण ती एकदाही सावीसोबत बोलताना मी कधी पाहिलेलं नाही, फोनवर सुद्धा बोललेली नाही, कधी तिला भेटायला गेले नाही, मग सावी तरी आहे कुठे असा प्रश्न राघवला पडतो. इकडे आपण पाहतो रुक्मिणी व घरातील सर्व लोक बोलत बसलेले असतात. रेश्मा सांगू लागते, त्या पिंकीचं तिच्या पक्षामध्ये खूप वरचढ आहे अशा त्या शकुंतलाताई म्हणत होत्या, हे खरं आहे का? तर रुक्मिणीताई म्हणतात, हो, तुम्ही बघितलं नाहीत का? ते आलेले लोक सर्व कसे तिचे ऐकत होते ते, आणि त्यातील एक मोठा बिल्डरसुद्धा होता मुंबईमधला, तो सुद्धा कोणाच्या बोलण्यावरून जात नाही आणि तो तिच्या एका शब्दावर इथे आला होता आणि तिला खास भेटण्यासाठी इथे आला होता. म्हणजेच तिचं पक्षामध्ये खूप मोठं स्थान आहे हे आपल्याला इथं समजतं. पुढे रेश्मा बोलू लागते, मग ती राघवशी लग्न करेल की काय, आणि तसे झालं तर मग? तेवढ्यात तिथे मधू येते व म्हणू लागते, तसे काहीही होणार नाही आणि तू तसे बोलूही नकोस. पुढे मधू म्हणते, माझ्याकडे एक प्लॅन आहे आणि तो आपण तसेच करू. तसे म्हणून ती सर्वांना प्लॅन सांगू लागते. इकडे आपण पाहतो राघव स्वतःचे कपडे कपाटामध्ये शोधत असतो, पण त्याला तिथे दिसत नाहीत. तो काकूला हाका मारू लागतो. तिथे पिंकी येते व विचारू लागते, अहो काय झालं आणि इतक्या जोराने का हाका मारत आहात? राघव सांगू लागतो, कपाटामध्ये माझे कपडे नाही आहेत म्हणून मी काकूंना बोलावत होतो. पिंकी कपाटामध्ये पाहते व म्हणते, अरे आहेत नाही ते कपडे आणि हे घे. राघव म्हणतो, मी अशा कपड्या घालत नाही. पिंकी म्हणते, अहो हे पहा किती छान दिसते तुम्हासनी आणि अशाच तुम्ही घालत जावा. आता तुम्ही आमदारींची होणारे पती आहात, त्याच्यामुळे तुम्ही आता डॅशिंगमध्ये राहायचं. पिंकी असे बोलून राघवला त्रास देत असते. राघव म्हणतो, तुम्ही तुमच्या युवराजना असेच बोलत असचेला म्हणून तो तुम्हासनी सोडून गेला आहे. तसे म्हणताच पिंकी रडू लागते. राघव म्हणतो, चुकलं माझ्याकडून, मला तसे बोलायचं नव्हतं. पिंकी त्या रूममधून बाहेर निघून जाते. तेवढ्यात राघवला रिषभचा फोन येतो. रिषभ सांगू लागतो, गडचिरोलीमध्ये मी सर्व पत्ता काढला पण तसे मला काहीही इथे मिळालेलं नाही आणि ज्यांना विचारलं ॲक्सिडेंटबद्दल तसे कोणीही काहीही सांगितलेलं नाही. तसे बोलताच राघवला काहीतरी सुचतं. तो लगेच सर्व फाईल तिथे मागवतो. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.